नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अमरावती जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यांची नावे जाणून घेणार आहोत. चला तर कुठलाही उशीर न लावता सुरुवात करूया. पहिला आहे अमरावती, जे जिल्हा मुख्यालयसुद्धा आहे. त्यानंतर अचलपूर, त्यानंतर दर्यापूर, मोर्शी, वरुड, धारणी, चिखलदरा, अंजनगाव सुर्जी, भातकुली, नांदगाव खंडेश्वर तालुका, त्यानंतर चांदूर बाजार, चांदूर रेल्वे, तिवसा, धामणगाव रेल्वे तालुका. मित्रांनो, हे होते अमरावती जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यांची नावे. तुम्ही पुन्हा व्हिडिओ ऐकूनसुद्धा हे पाठ करू शकता. आणि याआधी भंडारा, वाशिम, गोंदिया ह्या तीन जिल्ह्याची जे प्लेलिस्टमध्ये हे तीन जिल्ह्यांचे व्हिडिओ ॲड केले आहे आणि ह्या आपला चौथा व्हिडिओ आहे. मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नागपूरचा व्हिडिओ सर्च मारूनसुद्धा बघू शकता. चॅनलवर नागपूरचाही व्हिडिओ आहे, तो आम्ही प्लेलिस्टमध्ये ॲड करून घेऊ. ठीक आहे, धन्यवाद.